पांडुरंग कोकुलवार सर हे प्रेमळ व्यक्तिमत्व असलेलं सप्तरंगी साहित्य मंडळाचे याच्यामध्ये नेहमीच काम करतात. आणि तळमळणारा कोकुलवार एक पाहिला मी, धडपडणारा कोकुलवार एक पाहिला मी, कोकुलवार मधील कोकुलवार पांडुरंग कोकुलवार एक पाहिला मी. पांडुरंगाच्या घरी हे सेवा काय केली कोकुलवार ताईने, जेवाया काय केली. पांडुरंगाच्या घरी हे सारे विठ्ठल आले आणि कोकुलवार ताईने काय जेवाया केले, काय जेवाया केले. कारण नेहमीच न जेवून जाता जेवण हे केलंच पाहिजे आणि हे सर जेवू घालतातच, म्हणून ह्या ओळी मी त्यांच्यावर बोललो. प्रेमळ व्यक्तिमत्व, त्यांचा एक शब्द आहे अरे मानसा, ती कविता. अरे मानसा, अरे मानसा प्रेम असे करावे, अरे मानसा प्रेम असे करावे की साऱ्या जगाचे पोट भरावे. अरे मानसा प्रेम असे करावे की साऱ्या जगाचे पोट भरावे. तर सरावर एक मी मराठी सरावरची एक कविता म्हणजे गुरुजी कसे असतात. बाबासाहेबांना शिकविणारे एक गुरुजी होते. तिसऱ्या वर्गात बाबासाहेब शिकत असताना तर सरांना मी विचारलं की तुमचा आवडता विद्यार्थी कोण आहे, तर सर म्हणाले की माझा आवडता विद्यार्थी PSI झालेला आहे. नाव काय सर?
राजू हिंगोले.
राजू हिंगोले. तर बाबासाहेबांना गुरुजी म्हणतात, घे रे माझ्या भीमा द्या हो गुरुजी आमा, जेवण देती विद्या हे साथी, घे रे माझ्या भीमा द्या हो गुरुजी आमा. मायेच्या पंखाखाली भीमराव वाढले, विद्येच्या जोराने त्यांना कोठे धाडले. हो अशी ही विद्या वाहती नद्या, घे रे माझ्या भीमा, द्या हो गुरुजी आम्हा. दुपारचे जेवण भीमा तुझ्यासाठी ठेवले. अन्नदान, जसे की आमचे कोकुलवार सर नेहमी आम्हाला भोजन केल्याशिवाय जाऊ देत नाही. दुपारचे जेवण भीमा तुझ्यासाठी ठेवले, अरे तुझ्या जीवासाठी गुरुजी नाही जेवले. असा हा गुरुजी कशी ही मर्जी, असा हा गुरुजी कशी ही मर्जी घे रे माझ्या भीमा, द्या हो गुरुजी आम्हा, घे रे माझ्या भीमा. गुरुजीने रामजीला बोल एकच टाकला, गुरुजीने रामजीला बोल एकच टाकला. आंबेडकर नावाचा लिहू का मी दाखला, आंबेडकर नावाचा लिहू का मी दाखला. बांधून मोठ बांधून मोठ आणि दिली ही भेट आंबेडकर नावाची, बांधून मोठ दिली ही भेट घे रे माझ्या भीमा, द्या हो गुरुजी आम्हा, घे रे माझ्या भीमा, द्या हो गुरुजी आम्हा, घे रे माझ्या भीमा, द्या हो गुरुजी आम्हा. नमस्कार.